तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pokale hitech farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण लव्हाळा तणनाशक याबाबत थोडी माहिती घेणार आहोत. तर लव्हाळ्याचा संपूर्ण नायनाट करण्यासाठी आपल्याकडे एक जोरदार तणनाशक आलेलं आहे की ज्याचं नाव dhanuka कंपनीचं सेम्प्रा. तर त्याच्यामध्ये घटक आहे हॅलो सल्फरॉन मिथाईल पंच्याहत्तर टक्के. तर मित्रांनो, आपल्याला प्रतिपंपासाठी तीन पॉईंट सहा ग्रॅमची एक छोटी पुडी मिळते, ती एका पंधरा ते वीस लिटर पाण्यासाठी वापरायची आणि पंधरा ते वीस दिवसामुळे मध्ये या लव्हाळ्याचा संपूर्ण नायनाट होईल. फक्त तणनाशक फवारल्यावर त्याच्यामध्ये पंधरा ते वीस दिवस किंवा कमीत कमी एक महिना कोणतीही मशागत करू नये. तर हे बघा, मिरचीचा प्लॉट काढल्यानंतर पूर्ण लव्हाळा याच्यामध्ये वर आला आहे मल्चिंगच्या खालून सुद्धा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Pokale hitech फार्मच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता हे तर पंधरा दिवसानंतर याचा परत व्हिडिओ ब बनवणार आहोत, कसा आपल्याला रिझल्ट मिळाला यासाठी.